झालेला आहे, काय भावना आहेत?
आज 23 नोव्हेंबर 2024 विधानसभा निवडणूक महाराष्ट्र. विजय बापू शिवतारे हे 24,000 मतांच्या मताधिक्याने, आता अजून 3 फेऱ्या बाकी आहेत, पण बापू याचप्रमाणे घोडदौड करून विजयी होतील आणि 30,000च्या 30-35 हजारच्या लीडने विधानसभेच्या पुरंदर मतदारसंघातून विधानसभेवर निवडून जातील असा आमचा विश्वास आहे. आणि 2009मध्ये जसा इतिहास घडला होता, प्रस्थापितांचे प्रस्थ उधळून बापू जसे विधानसभेवर भगवा फडकवलेला, तसाच इतिहास आज पूर्ण परत घडतो आहे. आणि पुरंदरच्या जनतेने बापूंना जी मताधिक्याची साथ दिलेली आहे त्याबद्दल मी पुरंदरवासियांचे मनपूर्वक आभार मानतो आणि शिवसैनिकांचे, त्याचप्रमाणे युवासैनिकांचे, महिला आघाडीचे, भारतीय जनता पार्टीचे, RPIचे पार्टीचे आणि महायुतीचे आभार मानतो. आणि पुरंदरमधून भगवा फडकवला याबद्दल मी पुरंदरवासियांचे पुनश्च असे आभार मानतो आणि बापूंना प्रचंड मतांनी विजयी करून दिल्याबद्दल शिंदे साहेबांना, शिंदे साहेबांचे त्याप्रमाणे फडणवीस साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसांच्यामध्ये खूप आनंद आहे, खूप जल्लोष आहे की अनेक दिवसापासून आपण पाहत होतो की पुरंदरच्या विकासाच्या प्रश्नासंदर्भात जे काय त्या ठिकाणी महायुतीनं आणि त्या ठिकाणी लाडके मुख्यमंत्री शिंदेसाहेब, लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि देशाचे त्या ठिकाणी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडून लोकांना ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षाच्या मधून त्या ठिकाणी लाडक्या बहीण योजना आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी सर्वसामान्य विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील यांच्यासाठी वडीलधाऱ्यांसाठी केलेल्या योजना त्या पूर्ण क्षमतेने पुढे चालाव्यात आणि पुरंदरचे प्रश्न सुटावेत आणि पुरंदरला त्या ठिकाणी मंत्रिपद मिळावं म्हणून पुरंदरवासियांनी, हवेलीवासियांनी हे मतदान केलं आहे. निश्चितपणाने विजय बापू शिवतारे हे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत, हे शिक्कामोर्तब त्या ठिकाणी होणार आहे. पुरंदरच्या जनतेमध्ये खूप मोठा जल्लोष आहे. मुख्यमंत्री आणि त्या ठिकाणी मंत्रिमंडळ लवकर त्या ठिकाणी स्थापन होऊन भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, रिपाई आणि मित्रपक्ष पुरंदरच्या जनतेला निश्चितपणानं खंबीरपणानं विकासाभिमुख त्या ठिकाणी नेतृत्व विजय बापूंचं त्या ठिकाणी मिळतंय, त्याचा मनस्वी आनंद पुरंदरवासियांना आहे.
धन्यवाद.
यस, धन्यवाद.
आणि
त्या विद्यमान आमदारांचा फरक कळून चुकला होता आणि त्यांचे जे हाल झाले, त्यांचा जो कष्ट झाले त्यांना, त्यातून हा राग येणारच होता. बापूंशिवाय पुरंदर हवेलीला पर्याय नाही हे पुरंदर हवेलीकरांनी परत एकदा सिद्ध केलं आणि बापूही त्यांच्या शब्दावर ठाम राहून पुरंदर हवेलीसाठी असंच पुढे काम करतील आणि पुरंदर हवेलीचा विकास करतील.
मतदारांना काय सांगाल, कार्यकर्त्यांना काय?
मतदारांना, कार्यकर्त्यांना आम्ही नेहमीच नतमस्तक असतो आणि यावेळेस प्रत्येक कार्यकर्त्याने अक्षरशः पोटच्या सुजेपर्यंत आणि वजन कमी होईपर्यंत एवढं प्रेम केलंय मतदारांचं आणि कार्यकर्ते नाही तर सगळे आमच्या घरातल्यासारखे. बापू नेहमी म्हणतात मी या तालुक्याचा कुटुंब प्रमुख आहे, तसेच ते आमचे सगळे घरातले सगळे सोयरे नातेवाईक आहेत, याप्रमाणे त्यांनी तिघून काम केलं आणि या पुढच्या काळात आमची जबाबदारी, बापूंची जबाबदारी खूप वाढली असेल की त्यांना उज्ज्वल भविष्य बापू देतील.
Thank you.
सगळ्यांना खरं तर आज आनंदाचा दिवस आहे सगळ्यांसाठीच, म्हणजे पुरंदर तालुक्यातील सगळ्या सदस्य जनतेसाठी आणि कुटुंबासाठी देखील. मी एवढंच म्हणेल, हे कोणा एकाचं श्रेय नाही आहे, हे प्रत्येक माणसाचं श्रेय आहे. प्रत्येकाचं योगदान ह्या याच्यामध्ये लाभलेलं आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या बापूंना आणि त्याचं रिझल्ट म्हणून आजचं यश आपल्याला दिसलं आहे. तर मी सर्व जनतेचे मी आभार मानते आणि सर्वांना म्हणते की बापू नक्कीच सर्वांना लक्षात घेऊनच पुढचं वाटचाल करतील आणि सर्वांची साथ अशीच बापूंना लाभू द्या ही मी विनंती करते सर्वांना. धन्यवाद.
आज 2009मध्ये जसा इतिहास घडला होता आणि बापू जसे आमदार झाले होते, त्याचप्रमाणे आज 2024ला बापू तिसऱ्यांदी आमदार झाले आहेत आणि याचा सगळ्यांना पुरंदरवासियांना खूप आनंद आहे. आणि बापू पण पुरंदरवासियांसाठी आज 15 वर्षे जसं काम करत आले आहेत तसंच आता पण पुढे करत राहतील. आणि बापूंना ह्या जनतेच्या प्रेमामुळे जे काही आजार असतील ते बापू सगळे विसरून जातात, कारण की ते बापूंना जनतेसाठीच काम करत राहायचं तात्पर्य ते काम करायचं असतं. त्याच्यामुळे बापू सतत दिवस रात्र जनतेचं काम करत असतात आणि यापुढेही बापू तसंच काम करत राहतील. आणि त्यासाठी मी बापूंना ज्यांनी मतदान केलं आहे त्या मतदारांचे, त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींचे आणि शिवसैनिकांचे, युवा सैनिकांचे आणि BJPचे आपले भाजपाचे कार्यकर्त्यांचे, त्याचप्रमाणे RPIच्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो. नमस्कार.
पुरंदर हवेली तालुक्यामध्ये सर्वसामान्यांचा जल्लोष त्या ठिकाणी आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. आणि खऱ्या अर्थानं पुरंदरच्या विकासाला हवं ते देण्याचा प्रयत्न हा महायुतीच्या माध्यमातून, त्याचबरोबर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि आता लाडके आपले त्या ठिकाणी विजयी उमेदवार आमदार विजय बापू शिवतारे, मला असं वाटतंय थोड्याच कालावधीमध्ये, म्हणजे काही तासच आता आपल्याला बाकी आहेत, पण नक्की त्याच्यामध्ये आत्ता जालंधर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे विजय बापू शिवतारे हे कॅबिनेट मंत्री म्हणून त्या ठिकाणी पुरंदरला 2 दिवसात परत येतील अशा प्रकारचं पुरंदरवासियांनी त्या ठिकाणी मतदान केलं. खूप बोलण्यासारखं आहे, पण निश्चितपणानं ही निवडणूक ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी चालवली होती ते पाहिलं तर पुरंदरातल्या सर्वसामान्य जनतेनं धनुष्यबाणावरती आणि महायुतीवरती विश्वास टाकला. आम्ही सगळेजण उद्याच्या काळामध्ये आदरणीय विजयबापू शिवतारे साहेबांच्या निश्चितपणानं मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये या पुरंदर तालुक्याचं सोनं करू हाच विश्वास सर्वसामान्य जनतेला आहे आणि तो खरा करून दाखवू, हेच त्या ठिकाणी. धन्यवाद.
आज खूप आनंद आहे. कुठेतरी लोकशाही अजूनही जिवंत आहे आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या मागे लोक उभं राहतात हे पुरंदरच्या हवेलीच्या जनतेने पुन्हा एकदा सिद्ध करून दिलं. पुरंदर हवेलीची जनता आमच्यासाठी कुटुंबासारखी आहे आणि ती तशीच राहील. त्यामुळे येत्या काळात बापूंवर त्यांनी जी मोठी जबाबदारी टाकली आहे आणि आपले जे ड्रीम प्रोजेक्ट आहे तालुक्यासाठी ते पुढे करण्याचा बापू पुरेपूर प्रयत्न करतील. त्याचबरोबर मगाशी मी बोलायचं राहिलं की या बापूंच्या विजयात महायुतीचा आणि भाजपाचा मोठा वाटा आहे. ज्या प्रकारे लोकसभेला आपल्या लक्षात आलं, त्यानंतर भाजपाची आणि शिवसेनेची टीम महायुती आपण एकत्रच कामाला लागलो, सर्वांनीच फार कष्ट घेतलं. तोही नक्कीच बापू विचारात घेऊन भाजपाला बरोबर घेऊनच आपण सर्व पुढे जाऊ आणि तालुक्याचा विकास करू. खूप खूप आनंद आहे. मागच्या 5 वर्षात बापूंच्या डोळ्यात प्रत्येक क्षणाला मी ही खंत बघितली आहे की आपलं सरकार असताना आपण पुरंदर हवेलीसाठी हवं तसं काम करू शकत नाही, पण या पुढच्या 5 वर्षात आपण मागची 5 वर्ष नाही तर पुढची 10 वर्षही कव्हर करू असं बापू काम करतील.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. 202 पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार विजय बापू शिवतारे यांनी मोठ्या फरकाने जवळपास 24,000 मतं घेऊन, अधिक मतं घेऊन विजय प्राप्त केलेला आहे. यामध्ये महायुतीच्या माध्यमातून काम करताना महायुतीचे जे भाजप भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी असतील, नेते असतील, त्यांनी पूर्ण ताकद विजयबापू शिवतारे यांच्या विजयासाठी लावली होती. आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदरभाऊ कामटे आहेत. भाऊ, तुम्हाला काय वाटतं या विजयाबद्दल?
खरं तर हा पुरंदर हवेली जनतेचा ऐतिहासिक विजय आहे. आदरणीय देवेंद्र भाऊंनी आम्हाला स्पष्ट सूचना दिल्या होत्या. विजयबापू शिवतारे हेच महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि पूर्ण भारतीय जनता पक्षाची ताकद त्यांच्या पाठीमागे उभी करा अशा स्पष्ट सूचना होत्या. भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून चांगल्या प्रकारचा विजयश्री खेचून आणली. यामध्ये देशामध्ये आदरणीय मोदी साहेब असतील, राज्यामध्ये देवेंद्र असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, या सगळ्यांची ताकद आणि हिंदुत्वाचा नारा बटेंगे तो कटेंगे आणि लाडकी बहीण योजना या सगळ्या योजनेच्यामुळं महिला भगिनी बाहेर पडल्या, अधिकचं मतदान त्या ठिकाणी महायुतीला केलं आणि हा विजय संपादन केला. यामध्ये हवेलीतला खूप मोठा वाटा आहे. 28,000पेक्षा अधिकचं लीड बापूला हवेली जनतेने दिलेलं आहे. याचं कारण पण आहे, खरं तर भारतीय जनता पक्षाची ताकद हवेली भागामध्ये आहे आणि बापूंनी देखील हवेलीमध्ये उरुळी आणि फुरसुंगी नगरपालिका असेल किंवा महापालिकेतल्या गावाचा टॅक्सचा प्रश्न असेल, या निमित्त प्रचंड असं काम केले आणि हा तालुका विकासापासून वंचित आहे आणि विकास करायचा असेल तर विजयबापू निवडून आले पाहिजे. आणि 21 जागा पुणे जिल्ह्यामध्ये येतात, एकच जागा शिंदे सेनेची आहे आणि ती निवडून आली, सरकार आलं तर विजयबापू शिवतारे 100% मंत्री होईल, या तालुक्याचा विकास होईल. बापूंचं मनपूर्वक अभिनंदन. आणि ज्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रिपाई मित्रपक्ष सर्व कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस काम केलं, या सर्व कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो आणि बापूंना पुढील राजकीय कार्यकर्त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
निमित्तानं विक्रमी मताने नामदार विजय बापू शिवतारे यांचा विजय झाला, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी, RPI, सर्व शिवसेनेचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि सासवडकरांना धन्यवाद देतो. ही आपण ही निवडणूक शांततेत आणि निवडणूक पार पाडली आणि सासवडनी भरघोस बापूंवर मदत केली, प्रेम केलं, त्याबद्दल सासवडकरांचे धन्यवाद मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं, बापूंचे जे ड्रीम प्रोजेक्ट आहेत, आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, गुंजवणी असेल, सासवडमध्ये येणारं वीर सासवड पाणीपुरवठा असेल, नंतर सासवडमधले जे बाकीच्या काही वॉर्डमधले कामं आहेत ते बापू 100% करतील यात काही खात्रीच आहे. आणि बापूंना परत एकदा पुढील राजकीय आयुष्यासाठी पुढाच अभिनंदन करतो आणि बापूंना कॅबिनेट मंत्रीपद मिळतील याबद्दल काही खात्री नाही आहे. मी सासवडकरांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. 202 पुरंदर हवेली विधानसभेची निवडणूक पार पडून आज मतमोजणी पार पडलेली आहे. संभाजीराव झेंडे, विजय शिवतारे आणि संजय जगताप या तिरंगी सामना या ठिकाणी विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये झाला होता. परंतु शिवसेना गटाचे विजयबापू शिवतारे यांनी मोठ्या मताधिक्याने इथे या ठिकाणी विजय संपादित करून पुरंदर हवेलीच्या आमदारपदी त्यांनी आज प्रमाणपत्र घेतलेलं आहे. नक्कीच त्यांच्या माध्यमातून पुरंदर हवेलीच्या जनतेची सेवा घडेल यात शंकाच नाही. आणि आमच्या सह्याद्री न्यूज चॅनलतर्फे त्यांना भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.